मागच्या वेळेस पण राष्ट्रवादी काँग्रेसचे एक विद्यमान आमदारच माझ्यासमोर होते, आज तर माझे आमदार आहेत.
हो. मागे शरद पवारांनी तुमच्यावरती टीका केली होती की सुजय विखे हे मैदानावर नसतात, ते हवेत असतात.
पवार साहेबांचं फार प्रेम आहे आमच्या परिवारावर.
घराणेशाहीच्या या आरोपांना तुम्ही कसं टॅकल करणार आहात?
माझ्याकडे पाहून मी खासदार तरी तुम्हाला वाटतो का?
पण मागेच तुम्ही टीका केली होती मीडियावाल्यांवरती, तो काय राग आहे का तुमचा मीडियावरती? उड्डाण पुलाच्या व्यतिरिक्त काय रस्त्याचा मार्ग तुम्ही हे केलाय, काय योजना आहेत रस्त्याच्या बाबतीत?
तुम्ही मला एक दिवस जर दिला पूर्ण तुमच्याबरोबर माझ्या गाडीत, मी तुम्हाला पूर्ण माझे रस्ते दाखवले असते.
पक्षातल्याच नेत्यांना तुम्ही पाडता, त्यांचा पराभव करण्यामध्ये तुमचा हात असतो.
जे लोक कदाचित नाराज होते सगळे आमच्याबरोबर आहेत.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज लगावबत्तीची टीम पोहोचलेली आहे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि इथली जी फाईट आहे भाजपचे अधिकृत उमेदवार डॉक्टर sujay vikhe patil आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके अशी ही फाईट आहे आणि त्यातले एक उमेदवार डॉक्टर sujay vikhe patil आज लगावबत्तीच्या मंचावरती आपल्याला उपस्थित झालेले आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या चॅनलवरती.
Thank you.
सर, एकंदरीतच कसा चाललाय प्रचार तुमचा, काय रणनीती आहे आम्हाला सांगा ना.
प्रचार अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. खरं तर 5 वर्ष जे कामं केले त्यामुळं मी सहसा फार लास्ट मोमेंटला पळणारा माणूस नाही. जो माणूस 5 वर्ष पळतो त्याला शेवट 15 दिवसामध्ये पळून काही वेगळं साध्य करायचं नसतं. जे बूथ कमिटीज भारतीय जनता पार्टीने बनवल्या त्या बूथ कमिटीची संवाद दौरा पूर्ण माझा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये संपलेला आहे. आता उद्या मी नॉमिनेशन पेपर फाईल करायला जाणार आहे. नॉमिनेशन पेपरनंतर फक्त भेटीगाठींचं सत्र माझा चालू राहील. त्यामुळं मला कुठल्याही अशा प्रकारची अडचण समाजामध्ये जात असताना वाटत नाही. आणि मला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे केलेले कामं हे जनतेपर्यंत पोहोचलेत आणि अजून चांगल्या पद्धतीने पोहोचले पाहिजे या दृष्टिकोनातून काम करायचं.
तुम्ही विद्यमान खासदार आहात लोकसभा मतदारसंघाचे आणि पुन्हा एकदा भाजपने तुम्हाला संधी दिली आहे, पण तुमच्या समोर जे विरोधक आहेत निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर झाली आहे आणि यांचं आव्हान तुम्हाला वाटतं का आणि ते कसं आव्हान असेल, काय सांगू शकता?
नाही तर कोणी ना कोणीतरी उमेदवार उभा राहणारच आहे. मी काय असं कुठला उमेदवार स्पेसिफिक ओरिएंटेड असला किंवा उमेदवार असल्यामुळे वेगळी तयारी मी करत नाही. मला निवडून यायचं आहे, मी माझा प्रचार करतो आणि त्या हिशोबाने मी माझी रणनीती बनवतो. समोरचा उमेदवार कोण त्या हिशोबाने माझी रणनीती कधीच बदलीत नाही, कधी बदलली पण नाही आणि बदलत पण नाही. मागच्या वेळेस पण राष्ट्रवादी काँग्रेसचे एक विद्यमान आमदारच माझ्यासमोर होते, आज तर माझे आमदार आहेत.
हो.
त्यामुळं काही वेगळी रणनीती करायची आवश्यकताच नाही आहे. माझे केलेले कामं जनतेपर्यंत घेऊन जाणे हीच रणनीती असते आणि त्यामुळं कोणीतरी असलं तरी मी कोणालाही पाहून माझी स्ट्रॅटेजी बनवत नाही. माझी स्ट्रॅटेजी फिक्स्ड आहे. कोणी जरी आलं तरी मी माझ्या दिशेने चालतो.
मागे शरद पवारांनी तुमच्यावरती टीका केली होती की सुजय विखे हे मैदानावर नसतात, ते हवेत असतात आणि निलेश लंकेंनी तुम्हाला मैदानावर आणलंय, जमिनीवर आणलंय, याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
पवार साहेबांचं फार प्रेम आहे आमच्या परिवारावर. ते काय अनेक वर्षापासून आहे, 40 वर्षापासून आहे. त्यामुळे ते काय फार नवीन भाषण आहे असं काही नाही. तुम्ही मागच्या 5 वर्षाचं जर भाषणं ऐकलं सेमच आहे. त्यामुळे हे भाषणं ऐकून झालेत लोकांचे. इथं नगरला मुक्कामला पण राहिलेत. बातमी अशी झाली होती की पवार साहेब मुक्कामाला, काय होणार, काय झालं, 3 लाखांनी निवडून आलोय. तर त्यांच्या भाषणाचा प्रभाव अहिल्यानगरच्या जनतेवर पडत यासाठी नाही की आज ते 5 वर्षानंतर अहिल्यानगरला आलेत. 5 वर्षानंतर. मी 5 वर्ष अहिल्यानगरमध्ये राहिलेलो आहे. आमचा परिवार 50 वर्ष अहिल्यानगरमध्ये राहिलेला आहे. आमची असलेली जनतेशी नाळ ही कोणी तोडू शकत नाही आणि त्यामुळे त्यांच्या आरोपांनी माझ्या राजकीय कारकिर्दीवर कुठलाच परिणाम होत नाही.
ते असंही बोलले एक मुद्दा की राधाकृष्ण विखे पाटलांनी आमच्याकडे काही उद्योगपती पाठवले होते की लंकेंची उमेदवारी मागे घ्या. लंके एवढे जड वाटतायत का विखेंना?
अहो, पवार साहेबांच्या गोष्टीवर विश्वास ठेवणं हा एक मोठा हास्यास्पद विषय आहे. 40 वर्ष ज्या व्यक्तींबरोबर आम्ही संघर्ष करतो, 40 वर्ष कधी माणूस पाठवला नाही, आज का पाठवू? मागच्या वेळेस तर अशी परिस्थिती होती, त्यांनी मला तिकीट नाकारलं. तिकीट नाकारल्यानंतर जे काही स्टेटमेंट त्यांनी दिले ते काही मीडियामध्येच दिले होते नातवांच्या बाबतीत. तेव्हा कधी आम्ही चर्चा करायला त्यांच्याशी गेलो नाही, तर आज का जाणार? त्यामुळं ह्या गोष्टीमध्ये काहीतरी स्टेटमेंट द्यायचं आणि वातावरण निर्माण करायचं. मी तुम्हाला तेच सांगतो, हे स्टेटमेंट पश्चिम महाराष्ट्रामध्ये कदाचित चाललं असतं, अहिल्यानगरमध्ये चालणारं हे स्टेटमेंट नाही. अहिल्यानगरमध्ये विखे पाटील विरोधात बोललेलं पवार साहेबांचं प्रत्येक वाक्य हे लोकांना विश्वास बसण्यासारखंच नाही आहे. त्यामुळे तुम्हाला तेच सांगितलं की त्यांच्या स्टेटमेंटनी माझ्या मतावर परिणाम होत नाही.
घराणेशाहीचा आरोपही राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी असतो आणि तुम्हाला विखे घराण्याचा मोठा वारसा लाभलेला आहे, म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाही हे डावलून चालत नाही. तर या घराणेशाहीला, या आरोपांना तुम्ही कसं उत्तर देता? कारण की तो प्रश्न पुन्हा येतो की घराणेशाहीतनं आलेल्या उमेदवाराचा वेगळा संघर्ष असतो का, की सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून उमेदवार, जे आता सध्या चित्र सुरू आहे की मी सर्वसामान्य उमेदवार आहे असे लंके म्हणतात आणि आर्थिक निकषांमध्ये तुम्ही जास्त मजबूत आहे असं दाखवलं जातंय, तर ही फाईट कशी आहे? घराणेशाहीचा या आरोपांना तुम्ही कसं टॅकल करणार आहात?
घराणेशाही काही नसते. घराणेशाही अनेक लोक उभे राहिलेले आहेत प्रस्थापित घरांमध्ये, प्रत्येकजण निवडून येतो का? असं किती परिवार आहेत महाराष्ट्रामध्ये ज्या घरामध्ये चौथ्या पिढीला सलग लोकांनी स्वीकारलं, असं एक घर सांगा. घराणेशाही लोकांनी नाकारलेली पण आहे ना, लोकांनी पराभूत केलेत, खासदारांचे मुलं पाडलेत, लोकांनी मंत्र्यांचे मुलं पाडलेत, लोकांनी अनेक आमदारांना माजी केलंय, अनेक खासदारांना माजी केलंय. तर घराणेशाही जर जनतेच्या हितासाठी नसेल तर जनता नाकारते.
इथं जर जनतेला घराणेशाहीचा तो भावच निर्माण होत नसेल, एखादा व्यक्ती चांगलं काम करत असेल, लोकांना त्याच्याशी काही संबंध नाही की त्याचे वडील काय आहेत आणि आजोबा काय आहेत आणि काय होते. उमेदवार चांगला आहे, कोणत्या नेतृत्वाखाली आहे, हे सगळ्या गोष्टी पाहून मतदान होतं. आणि जो भाव निर्माण केला जातो हा सगळा गरीब विरुद्ध श्रीमंत, हा काय निवडणुकीचा प्रचारच असू शकत नाही मूळ. आता तुम्ही माझ्याबरोबर बसलेला आहात, तुम्ही पहिल्यांदा मला भेटतायत, माझ्याकडे पाहून मी खासदार तरी तुम्हाला वाटतो का? तुम्हाला अंतर्मनात प्रश्न विचारा तुमच्या. मी माझ्या सगळ्या रचनेमध्ये तो भाव कधी सर्वसामान्य माणसाला जाणूच दिला नाही. मी कोणत्या परिवारातून आलोय, किंबहुना माझे वडील काय आहेत किंवा माझ्याकडे काय आहे आज आयुष्य जगायला, त्याच्याशी सर्वसामान्य माणसाचा काही फरक नाही. सर्वसामान्य माणसाला माझं काम झालं तो समाधानी, एंड ऑफ the story. जो भाव निर्माण केला जातोय याचा पर्दाफाश झालेला आहे. समोरचा उमेदवार किंबहुना काय आहे, कसा आहे, हे सर्व जनतेला माहिती आहे. फक्त आता काय निकाल लागूस तर त्याच्यावर काही बोलू शकत नाही. तुम्ही 4 जूनची वाट पहा, तुम्हाला निकालातून जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
भाजप तुमचा जो पक्ष आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून कायम अग्रेसर राहतो, स्ट्रॉंग असतो सोशल मीडियामधनं. पण आम्हाला असं चित्र दिसून येते की नगर दक्षिणमध्ये तुम्ही सोशल मीडियामध्ये कमी वावरता, माध्यमांमध्ये बातम्यांमध्ये कमी दिसता, असं का बरं? म्हणजे सुजय विखेंना इंटरेस्ट नाहीये का सोशल मीडिया किंवा मीडियामध्ये?
तर सोशल मीडियावर माझे कामं टाकू शकतो. मला आता हे नवीन फॅशन आलेली आहे की जेवताना पण व्हिडिओ टाका, केस कापताना पण व्हिडिओ टाका, आंघोळ करताना पण व्हिडिओ टाका, रात्री झोपताना पण व्हिडिओ टाका. हे नाही करू शकत मी. मी एक न्यूरोसर्जन आहे, या महाराष्ट्रामधला सगळ्यात उच्च शिक्षित लोकप्रतिनिधी आहे. माझ्या डिग्रीला शोभेल असं तरी काम केलं पाहिजे. मी विकास टाकू शकतो. तुम्ही माझे रील्स पहा. I can only focus on development. मी निवडून डेव्हलपमेंटसाठी आलोय, त्यामुळे डेव्हलपमेंट दाखवतोय. ज्याला जे दाखवायचं तो त्याच्या पद्धतीने दाखवतो. राहिला मुद्दा मीडियाचा, तर मीडियाचे जे आता तुम्ही मला वेळ मागितली, मी दिली. लोकांना ज्यांना वाटत असेल की मला येऊन प्रश्न विचारावेत, त्यांनी येतात, विचारतात, मी उत्तर देतो.
पण मागेच तुम्ही टीका केली होती मीडियावाल्यांवरती, तो काय राग आहे का तुमचा मीडियावरती?
टीका मीडियावर नव्हती, तुम्ही तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये माझा शब्द काय, हे लोक मूळ पत्रकारच नाही आहेत. वाक्य आहे तसं ऐकले तुम्ही, हे मूळ पत्रकारच नाही आहेत. मी म्हटलो काही नव्यानी लोक आज या ठिकाणी आलेले आहेत, जे कदाचित अधिकृत ऑथेंटिक मीडिया नाही, बरोबर.
अच्छा.
काही कार्यकर्ते आहेत जे एखादा बूम घेऊन, त्या बूमवर कुठंच चॅनलचं नाव नाही आहे. तुम्ही आता आलेला आहात, तुमच्या कधी तुम्ही बूम वापरा तर बूमवर चॅनलचं नाव असतं ना, असलंच पाहिजे.
चॅनलचं नाव असतं, लोगो हो.
ऑथेंटिक. मी म्हणतोय प्लेन बूम घेतलेला आहे कोणी, किंबहुना फक्त हे असं कॉलर माईक धरलेलं आहे, कोणत्या चॅनलचं आहे, काय आहे, काहीच ऑथेंटिसिटी नाही. आणि तुम्ही प्रश्न विचारताय कोण निवडून येणार, आणि ते एखाद्या व्यक्तीचं नाव घेता आणि ते यूट्यूबवर पोस्ट केलं जातं. जेवढे ऑथेंटिक चॅनल्स आहेत त्या सगळ्या पत्रकारांबद्दल माझ्या मनात पूर्णपणे आत्मीयता आणि सन्मान आहे आणि सगळे माझ्याशी संपर्कात असतात, सगळ्यांना मी मदत करतो. किंबहुना कधीही सार्वजनिक जीवनामध्ये अडचण आली, other than being a reporter, माझी सहकार्य त्यांना नेहमी राहतं. माझा आक्षेप, माझ्या भाषणात वाक्य पहा, मी क्लिअर म्हटलो की हे काही असे लोक आलेत जे आज 10 दिवसापूर्वी दिसायला लागलेत आणि हे 13 नंतर दिसणार नाहीत. कारण की निवडणुकीच्या पूर्वी नव्हतेच, हे निवडणुकीसाठी तयार केले गेले काही लोक आहेत जे निवडणुकीपुरतेच वापरले जाणार आणि निवडणुकीनंतर हे दिसणार नाहीत, कारण की हे मूळ पत्रकार नाहीत, असंच माझं वाक्य आहे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की निवडणुकीच्या पूर्वी काही हां.
आणि जे ऑथेंटिक आहे ते ऑथेंटिक आहेतच, त्याला कुठं आक्षेप आहे. जो कोणी युवक आज ऑन्टरप्रोनर होऊ इच्छितो, ज्याला वाटतंय की मी जर्नलिझमचा कोर्स केला असेल आणि मला यूट्यूब ब्लॉगर व्हायचं आहे, सगळ्यांचं स्वागत आहे, त्यांच्या बाबतीत आक्षेप नाही. माझा मुद्दा ऑथेंटिसिटीचा आहे.
अच्छा, मीडियाच्याच बाबतीत एक प्रश्न आहे की तुमची कामं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये, जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये कमी पडलात का सोशल मीडियाच्या माध्यमातून? किंवा आम्ही लोकांपर्यंत जेव्हा गेलो तेव्हा पाण्याचा प्रश्न काढला लोकांनी की आम्हाला 12 दिवसानंतर एक टँकर मिळतं, आमच्याकडे पाणी येत नाही, आमच्या रस्त्याचा मुद्दा रखडलेला आहे, कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याचा भाव पडलेला आहे, अशा तक्रारी त्यांच्या आलेल्या आहेत. त्यावरती तुमचं काय उत्तर आहे?
आमचा हा जिल्हा जिरायत जिल्हा आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे.
हो.
यावेळेस टंचाई जास्त आहे. दुर्दैवाने उद्भवचे जे ठिकाण आहेत, म्हणजे वॉटर सोर्सेस जे टँकर भरला जातो ते फार कमी होते. जे काही ठिकाणं होते तिथं 3.5-3 कोटी रुपयाचे बिलं थकलेले आहेत, त्यामुळे ते उद्भवचे ठिकाणं बंद आहेत.
अच्छा.
आम्ही एक महिना प्रयत्न करून परवा 2 असे उद्भव ठीक केले जिथून आता 100 टँकर एक्स्ट्रा भरले जातील. तर टँकरचं रुटीन येण्याचा जो टाइम टेबल आहे तो आता या पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून तो सोडवला गेला आहे. तर 2 दिवसामध्ये त्याचा इफेक्ट दिसेल. कांद्याच्या प्रश्नावर बोलू. कांद्याच्या प्रश्नावर आज आपण बसलेलो आहोत, माझ्या मते एप्रिल महिन्यामध्ये आहोत.
एप्रिल, हो.
एप्रिल महिन्यामध्ये मागच्या 10 वर्षाच्या कांद्याच्या भावाचा रेकॉर्ड काढा. हे फक्त निवडणुकीचा मुद्दा नाही आहे. एप्रिल महिन्यामध्ये कांद्याचा असलेला भाव हा जर तुम्ही 10 वर्षाचा रेकॉर्ड पाहिला तर आज जो भाव आहे 14 ते 15 रुपये शेतावर, हा आजचा भाव इतर वर्षांपेक्षा तुलनेत जास्त आहे. 2 रुपयाने का असेना जास्त आहे. त्यामुळे हा काय आजचा प्रश्न नाही आहे.
कांदा निर्यात बंदीचा पण परिणाम झाला होता.
तेच सांगतो मी तुम्हाला की निर्यात बंदी असो अथवा नसो, तुम्ही मागचे रेकॉर्ड जर काढले, अनेक वेळेस निर्यात बंदी नव्हती तरी सुद्धा भाव हाच राहिलेला आहे. हा सीझनल व्हेरिएशन आहे प्राइसेसचा आणि हे सीझनल एस्केलेशन आणि डी एस्केलेशन हे एक नैसर्गिक प्रोसेस आहे. आता जे समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते पण केंद्रीय मंत्री असताना त्यांना पण लोकांनी कांद्यावर विरोध केलाच आहे. कोणी माळा घातल्या आहेत, कोणी कांदे त्यांच्या गाडी पुढे फेकलेले, झालेली प्रक्रिया की नाही झाली. हा सीझनल क्रॉप असल्या कारणाने हा प्रश्न दरवर्षी उद्भवतो, हा काय आजचा प्रश्न नाही. हो, निर्यात बंदीचा विषय जर तुम्ही मांडला, निर्यात बंदी ही ओपन मार्केटसाठी बंद आहे. केंद्र सरकारने मागच्या महिन्यात 50,000 मेट्रिक टन एक्सपोर्ट केलं, थ्रू गव्हर्नमेंट सबसिडीज किंवा गव्हर्नमेंट एजन्सीज आत्ता या महिन्यात 10,000 मेट्रिक टन UAEला एक्सपोर्टची ऑर्डर नाही केली तर कांदा एक्सपोर्ट होतोय, पण एक लिमिटेड एक्सपोर्ट कोटाच्या माध्यमातून. जसं साखरेला एक्सपोर्ट कोटा दिला तसा कांद्याला पण एक्सपोर्ट कोटा दिला आहे. निर्यात बंदी ही ओपन मार्केटसाठी आहे, पण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्यांच्या सरकारी सहकारी एजन्सीज थ्रू आजही कांदा एक्सपोर्ट करत आहे, म्हणून हा भाव स्थिर राहतो.
जो दुष्काळी पट्टा आहे तुमच्या जिल्ह्यातला त्याच्यासाठी, म्हणजे हे झालं टँकरचा विषय असेल, त्याच्यावरच्या उपाययोजना असतील, पण लॉंग टर्मसाठी काही उपाययोजना आहेत याकडे?
अनेक वर्षांचा संघर्ष माझ्या परिवाराचा राहिला आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांनी नेहमी मांडलं की सह्याद्री माथेहून जे समुद्रात वाहून जाणारं पाणी आहे पश्चिम ते पूर्व करायचं, त्याला जर आपण गोदावरी खोऱ्यामध्ये आणलं तर हा नगर, अहिल्यानगर आणि मराठवाडा हा दुष्काळमुक्त होऊ शकतो.
हो.
25 वर्षाच्या संघर्षानंतर माननीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या सरकारमध्ये शेवटच्या कॅबिनेटमध्ये 5,000 कोटीचा आराखडा मंजूर केला. दुर्दैवाने आमचं सरकारच आलं नाही. आता आज सरकार आल्यानंतर परत त्याचा सर्वे सुरू केला आहे आणि ज्या दिवशी हे घडेल, ज्या दिवशी सह्याद्री माथ्यावरून वाहून जाणारं पाणी वळवलं जाईल गोदावरी खोऱ्यामध्ये, त्या दिवशीच हा दुष्काळ मुक्त महाराष्ट्र आणि दुष्काळ मुक्त मराठवाडा आणि अहिल्यानगर हे स्वप्न साकार होईल. सरकार आता आमचं जवळपास 1.5 वर्ष राज्यामध्ये आहे. 1.5 वर्षामध्ये असंख्य असे कामं झाले, त्याचा सर्वे पूर्ण झाल्यावर मग इम्प्लिमेंटेशन सुरू होईल आणि मग त्याला एक प्रोसेस. आणि एवढ्या 25 वर्षाच्या लढ्याला एकटा आमचा परिवारच त्यासाठी लढला आणि आज आम्हाला यश मिळालं. तर तो एक फ्युचर विजन आहे जे आपल्याला पूर्ण करावे लागेल आणि ते आम्ही करू.
अच्छा, आणि पुढच्या 5 वर्षांसाठी तुमचं जिल्ह्यासाठी काय विजन आहे? कारण की आम्ही लोकांमध्ये गेलो तेव्हा रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत. त्यांनी MIDCचा प्रश्न काढला, जसं प्रवरा मॉडेल आहे तसं आणखी आम्हाला काही पाहायला मिळू शकतो का?
100%.
कारण की स्थलांतर वाढलंय तुमच्या जिल्ह्यातनं मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये.
हा विषय सोडवण्यासाठीच नगरमधली पहिली MIDC याला 35 वर्ष झाली. 35 वर्षानंतर आम्ही आज MIDC आणली. इथं शेजारीच आहे, या कॉलेजच्या कॅम्पसला लगत 500 एकरामध्ये महाराष्ट्र शासनाची जमीन मोफत उद्योग विभागाला दिली. बेलवंडी श्रीगोंदा तालुक्याला 650 एकर जमीन शेती महामंडळाची मोफत उद्योग विभागाला दिली. शिर्डीला 500 एकर मोफत उद्योग विभागाला, असे 3 500 500 म्हणजे टोटल 1600 एकराची MIDCचे प्रस्ताव मंजूर झाले, सातबारे बदलले, लेआउट तयार झाले आणि आता पुढच्या 5 वर्षामध्ये या लेआउट्सवर इंडस्ट्रीज आणून रोजगार निर्मिती केली जाईल. म्हणजे रोजगार निर्मितीचा प्रश्न सुटलेला आहे. सब्जेक्टिव्ह टू आता इंडस्ट्रीज आल्या पाहिजेत. आता सुपा MIDC आहे, तिथं उद्योगपती जायला तयार नाहीत. तुम्ही MIDCमध्ये इथं जाऊन एखाद्या उद्योगपतीला विचारा की सुप्यामध्ये एवढ्या सगळ्या सोयीसुविधा असल्यावर देखील तुम्ही का जात नाही? त्यांचं उत्तर ऐका आणि तुम्ही ते दाखवा. जे उत्तर जेन्युइन आहे ते दाखवा.
काय कारण आहे पण?
ते मी कशाला सांगायचं, मी केलं तर आरोप समजला जातो.
माझ्याकडे आजही 2 तोशिबा आणि अजून एक जॅपनीज कंपनीचं पत्र आहे, ज्याचं मी तुम्हाला कागद प्रिंट यांना देऊन टाका, त्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे की ते तिथं कंपनी का टाकू इच्छित नाही, किंबहुना त्या कंपन्या मागं का गेल्या, हे रिटर्न जॅपनीज कंपनीचं डॉक्युमेंटेड कागद ह्या पोलीस डिपार्टमेंटकडे आहे की ते का निघून गेले. त्याचं उत्तर तुम्ही जनतेला द्या, मी देण्यापेक्षा.
अच्छा, नगर जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण नगर जिल्ह्यातले रस्ते बरेच खडतर दिसत आहेत आम्हाला, खड्डे आहेत, हे आहेत, ते आहेत. तर लोकांच्या प्रतिक्रिया हेच होत्या की आमचे रस्ते नीट करावेत, किती वर्ष झाले कामं पेंडिंग आहेत. उड्डाण पूल केला तुम्ही, पण उड्डाण पुलाच्या व्यतिरिक्त काय रस्त्याचा मार्ग तुम्ही हे केलाय, काय योजना आहेत रस्त्याच्या बाबतीत?
तुम्ही मला एक दिवस जर दिला पूर्ण तुमच्याबरोबर माझ्या गाडीत, तर मी आता वेळ नाही मला, तुम्हालाही नाही आहे, मी तुम्हाला पूर्ण माझे रस्ते दाखवले असते. उड्डाण पूल, अहमदनगर बायपास 4 पदरी, नगर करमाळा रस्ता, आढळगाव काष्टी ते आढळगाव, आढळगाव ते जामखेड, जामखेड ते नावरा. अहो हे जवळपास 10,000 कोटीचे रस्ते केलेत मी 18 महिन्यामध्ये पूर्ण केलेत. त्या कम्प्लिटेड प्रोजेक्ट्स. नगरचा बायपास जुना व्हिडिओ माझ्याकडे आहे, तुम्ही शेअर करेल. आणि आज नगरचा बायपास 18 महिन्यामध्ये जो पाहिला, हे कोणी स्वप्नातसुद्धा पाहिलं नव्हतं की असा बायपास होईल, असे रस्ते नगरमध्ये होऊ शकतात. आता लोकांच्या तक्रारी त्यांच्या गावाच्या रस्त्यांच्या असतील, तर गावांच्या रस्त्यांसाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत, आम्ही प्रयत्न करतोय. पण थोडंसं खासदार या नात्याने गावाकडच्या रस्त्यांचा निधी हा राज्य शासनाकडे असतो. 3.5 वर्ष राज्यामध्ये आमची सत्ता नव्हती, त्यामुळे आम्हाला निधी मिळाला नाही. या 1.5 वर्षामध्ये जेवढा निधी मिळाला तो आम्ही टाकलाय. कदाचित 5 वर्ष राज्यामध्ये सरकार असतं तर कदाचित जास्त बेटर परफॉर्म आम्ही करू शकलो असतो, पण केंद्र सरकारच्या माध्यमातून सगळे रस्ते कम्प्लिटेड आहेत.
अच्छा, आता आपण राजकीय प्रश्नांकडे वळूया. तुमच्या वडिलांनी काँग्रेसमध्येही काम केलं, आता भाजपमध्ये, तुम्ही भाजपमध्ये आहात. काय तुमच्या दृष्टीने दोन्ही पक्षांमध्ये काय फरक दिसून येतोय? राजकारण ऍक्टिव्हली निवडणुकीचं राजकारण असेल किंवा इतर, काय फरक दिसून येतो दोन्ही पक्षात?
भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये वैशिष्ट्य हे आहे की ते केडर बेस्ड पक्ष आहे. कदाचित मतभेद असू शकतात पक्षांतर्गत, किंबहुना संघटनेमध्ये मतभेद असू शकतात. शेवटी संघटना एवढी मोठी, कोणीतरी नाराज होतं. पण जेव्हा पक्षाचा विषय येतो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा विषय येतो, सगळेजण एका दिशेने कसं आदरणीय प्रधानमंत्री परत एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील यासाठी सगळे एकत्रित काम करतात. तिथं अशी काही गुंजाईश नाही आहे की हा माणूस काम करणार नाही किंवा हा माणूस मागं जाईल किंवा हा माणूस नाराज राहील, असं कोणी नाराज राहत नाही. हे वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीच्या केडर बेस्ड पार्टी. काँग्रेसमध्ये जो नाराज आहे तो विरोधातच काम करतो, त्याला काय फरक पडत नाही राहुल गांधीचं काय होतंय किंवा सोनिया गांधीचं काय होतंय का मुख्यमंत्री कोण होईल. त्यामुळे हा फार मोठा मूलभूत फरक आहे दोन पक्षांमध्ये आम्हाला जाणवला आणि ॲडेड ॲडव्हान्टेज आहे. केडर बेस्ड पार्टी असल्यावर त्याचा फार मोठा बेनिफिट आणि त्यामुळंच 2 टर्म NDA government चालेल आणि तिसरी टर्म पण व्यवस्थित आणि अतिशय मोठ्या मताधिक्याने येईल.
किती 400 पार होईल?
100%.
नगरची एक जागा
आपकी बार 400 पार. हा 100% नगरची जागा आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही पक्षांतर्गत राजकारणाचा मुद्दा बोललात, कायम अशी टीका होत असते म्हणजे इथल्या जिल्ह्याच्या राजकारणात की विखे घराण्यावरती, की पक्षातल्याच नेत्यांना तुम्ही पाडता, त्यांचा पराभव करण्यामध्ये तुमचा हात असतो. राम शिंदेंनी पण मागे आरोप केला होता, आम्ही कालही राम शिंदेशी बोललो तेव्हा असा आरोप नव्हता केला त्यांनी, पण एकंदरीत मागचे काही आरोप बघायला गेले तर विखेंवर असे आरोप होतात की आम्हाला पाडण्यामध्ये विखे असतात. तर हे
त्यांचा समज असा झाला असावा कदाचित. आम्ही त्याची समजूत काढली. हे पहा, आरोप आणि कागदावरचे आकडे हे वास्तव्य जे आहे ते आपल्या आपल्या जागेवर आहे.
हो.
माझ्यावर झालेला आरोप मी कागदावर त्यांना दाखवलं. जेवढे उमेदवार, हे दुर्भाग्यपूर्ण होतं की आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पराभूत झाले, तर दुःख मला पण आहे. शेवटी सरकार येण्यासाठी आमदार जर नसले तर माझ्या वडिलांना देखील कधी संधी मिळणार का? मंत्रिमंडळ होणार कसं? तर आम्ही असं का करणार की आम्हाला काही भविष्य नाही आहे या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये, किंबहुना नाही म्हणून आम्ही पाडलं, असंही काही नाही. सरकार यावं इथे सगळ्यांचीच अपेक्षा आहे. दुर्भाग्यवश काही पराभूत लोक झाले, काही प्रतिनिधी पराभूत झाले. नंतर त्यांना आम्ही चर्चा करताना कागदावर सिद्ध केलं की काय काय चुका झाल्या, आमच्या काही कार्यकर्त्यांनी चुका केल्या असतील त्यांना आम्ही लांब केलं आणि त्यांनी आता समाधानी होऊन आज तुम्ही पहा, जे लोक कदाचित नाराज होते सगळे आमच्याबरोबर आहेत. शिंदे साहेब फक्त थोडेसे नाराज झाले होते मध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये. आता काय खालचे कार्यकर्ते काही ना काहीतरी गडबड करतात, त्याचा आमचा काही संबंध नसतो, पण ते आम्ही कायमचे लांब करून टाकले. नेत्यांना आम्ही सांगितलं की याच्या पुढे होणार नाही. समज गैरसमजामुळं हा विषय होतो आणि आता तो विषय फार मागे टाकून आम्ही फार पुढे निघालो.
आता मनोमिलन झालंय खरं खरं झालं.
हो, 100%, 100% आता पुढे काय अडचण, तुम्हाला सांगितलं असेल त्यांनी.
आमच्या लगावबत्तीच्या माध्यमातून तुम्ही नगरच्या मतदारांना काय मेसेज द्याल?
मेसेज काहीच नाही, विकास केलाय आपल्या अहिल्यानगरला आणि अहिल्यानगरच्या पुढच्या पिढीला एक उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आपण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे हात बळकट करून देशाला एक नवी दिशा देण्याचं काम सगळ्यांनी करावं ही विनंती. Lagavbatti चॅनल आज माझी मुलाखत घेण्यासाठी एवढ्या लांबून मला शोधत शोधत आलेत, त्यांना मी सापडलो पण. आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एक नवा चॅनल आहे, नवीन होतकरू सगळे मुलं आहेत, युवक आहेत, जे आपल्या या पोर्टलच्या माध्यमातून एक चांगला संदेश जनतेमध्ये देऊ इच्छितात. आपण सगळ्यांनी त्यांना सबस्क्राईब करा आणि त्यांना प्रोत्साहित करा. धन्यवाद.
धन्यवाद सर. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय मुलाखती पाहण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.